नेवासा नगरपंचायतचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर करणसिंह घुले यांचा प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. डोअर टू डोअर डॉक्टर घुलेंनी साधला नागरिकांशी संवाद. नेवासा तालुक्यातील होऊ घातलेल्या नगरपंचायत निवडणुकीच्या माध्यमातून महायुतीचे नगरपंचायत निवडणुकीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर करणसिंह घुले यांनी आज प्रत्येक मतदाराच्या दारात जाऊन गाठीभेटी घेत संवाद साधला. तसेच नेवासा परिसरातील वार्ड नंबर अकरामधील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच जी नाईन मराठी न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया व्यक्त केल्या. नेवासा प्रतिनिधी मंगेश निकम.
आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पालकत्वाखाली या नेवाशाची निवडणूक अ, आता आम्ही लढत आहोत. आपले आदरणीय लोकप्रिय आमदार विठ्ठलरावजी लंघे पाटील यांनी यापूर्वीच, म्हणजे इलेक्शन लागण्यापूर्वीच विकासाची गंगा या नेवासा शहरात आणण्याचं काम सुरू केलेलं आहे. आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचे हात या ठिकाणी बळकट करायचे आहे. वर मुंबईमध्ये आपलं राज्यातलं सरकार महायुतीचं अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकाभिमुख निर्णय घेत आहे. घरकुलाचा विषय आपण जो काढला, या घरकुलाच्या विषयामध्ये ज्या वेळेला हे सरकार सत्तेत आलं आणि पहिला विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना त्या पहिल्याच दिवशी दोन हजार अठरा पासून जे नेवाशाच्या नागरिकांचे एक कोटी त्रेसष्ट लाख रुपये पडून होते, ते अडकलेले होते, ते पहिल्याच अधिवेशनाच्या पहिल्याच मागणीमध्ये आपले तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय विठ्ठलरावजी लंघे पाटील यांनी मंजूर करून आणले आणि ते सर्व पैसे जे दोन हजार अठरा पासून लोकांना मिळालेले नव्हते ते आपण यापूर्वीच वितरित केलेले आहे. त्याच पद्धतीने नेवाशाचा जो ड्रेनेजचा अतिशय गंभीर विषय झालेला आहे आणि या ठिकाणी घनकचऱ्याचा विषय खूप गंभीर आहे. पाणी लोकांना दहा दहा दिवस मिळत नाही. ही जी समस्या आहे, लोकांचा एक प्रकारचा आक्रोश या ठिकाणी आहे. तर यासाठी यापूर्वीच चव्वेचाळीस कोटीची पाणी योजना आपल्या नेवाशासाठी मंजूर झाली आहे. त्याचबरोबर रस्त्यांसाठी पाच कोटी रुपये मंजूर झाले आहेत. आणि आपलं जे सर्वात मुख्य नेवाशाच्या बाजारपेठेचं जे दुर्दैव आहे का काही लोकांना या ठिकाणी वर्षानुवर्षे नेतृत्व केलं, तालुका ताब्यात होता, शहर ताब्यात होतं, तरीही लोकांना ज्या ठिकाणी व्यापारी वर्गाला पक्के गाळे देऊन व्यापारी संकुल या ठिकाणी व्हायला पाहिजे होती, शहराची शोभा वाढायला पाहिजे होती, ते काही दुर्दैवानं झालेलं नाही आणि त्यासाठी आता आम्ही एक चांगली तयारी केलेली आहे आणि सात कोटी रुपये या व्यापारी संकुलासाठी आलेले आहे. सर्वकष बघितलं तर सगळ्या बाजूने विकासाची गंगा या ठिकाणी नेवाशात येऊ घातलेली आहे आणि म्हणून प्रचाराच्या वेळेस लोकांमध्ये फार मोठा उत्साह या ठिकाणी आम्हाला जाणवतो. तोच उत्साह उद्याच्या प्रचार फेरीच्या श्री गणेशा करताना सर्वांमध्ये राहील असं मला वाटतं. आणि या निमित्तानं मी नेवासकर जनतेला एवढंच आवाहन करेल की आतापर्यंत आपण खूप सोसलं, खूप सहन केलं आणि आपण भीड जपली. आता एक लक्षात ठेवलं पाहिजे का भिडेचा भाऊ भिकारी होतोय. आपण दो जसं नगरपंचायतची स्थापना झाली त्यावेळेपासून हाल सोसतात आणि आम्ही वेळोवेळी त्यासाठी लढा देतोय, नागरिकांच्या हक्कासाठी लढा देतोय. तर आपण आता ही भीड जी आहे ही भीड नाकारली पाहिजे आणि अतिशय आक्रमकपणे नेवाशाच्या विकासासाठी महायुतीच्या बरोबर राहिलं पाहिजे आणि लोक असे राहतील हा मला ठाम विश्वास आहे.
मंगेश निकम, नेवासा.